नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उदय सामंत यांनी तोडगा काढत गोशाळेचे सर्व प्रश्न मार्गी लावले. भगवान कोकरे यांचं उपोषण स्थगित. खेड तालुक्यात वणवा लागण्याच्या घटनेत सातत्यानं वाढ. थकीत पाणीपट्टी धारकांविरोधात खेड नगर परिषदेकडून कारवाईची मोहीम. आणि रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांकडून सन दोन हजार पंचवीस या वर्षासाठी तीन स्थानिक सुट्ट्या जाहीर. आता पाहूया सविस्तर वृत्त. गेल्या अनेक दिवसापासून खेड तालुक्यातील लोटे येथील गोशाळेचे प्रमुख भगवान कोकरे हे गोशाळेत उपोषणाला बसले होते. गोशाळेला न्याय द्या या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी आपलं उपोषण सुरू ठेवलं होतं. गुरुवारी वीस मार्च रोजी त्यांची प्रकृती खालावली देखील होती. मात्र तरीही जोपर्यंत शासनाकडून ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत आपण उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार कोकरे यांनी दर्शवला होता. आणि अखेर आता उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीनंतर कोकरे महाराजांचं उपोषण स्थगित झालंय. शुक्रवारी गोशाळेच्या जागेसाठी रत्नागिरीमध्ये बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत गोशाळेचे मागील बाकी राहिलेले अनुदानाचे पंचवीस लाख रुपये तात्काळ देण्याचे निर्देश उदय सामंत यांनी आयुक्तांना दिले. शिवाय महावितरणच्या अधिकाऱ्यांवर देखील यावेळेस ते भडकले आणि तात्काळ गोशाळेत शेती मीटर बसवण्याचे आदेश देखील महावितरणच्या अधिकाऱ्यांना उदय सामंत यांनी दिले. उदय सामंत यांनी तोडगा काढत गोशाळेचे सर्व प्रश्न मार्गी लावलेले पाहायला मिळालं आणि अखेर कोकरे महाराज यांच्या उपोषणाला उदय सामंत यांच्यामुळे यश आलंय.
गेले सहा दिवस कोकरे महाराज ज्या गोष्टीसाठी उपोषण करतायत किंवा आंदोलन करतायत हे कळल्यानंतर आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहे. सगळ्यात गोमातांचं संरक्षण करणं हे ब्रीद घेऊनच सरकार काम करत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं देशातलं पहिलं काम हे महायुतीच्या सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं होतं. आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये काम करतोय. कालच आपल्याला माहिती असेल की गोहत्येच्या बाबतीमध्ये देखील कडक कायदा करून कार्यवाही केली जाईल अशा पद्धतीची भूमिका मकोका लावला जाईल अशा पद्धतीची भूमिका माननीय देवेंद्रजींनी घेतलेली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज मी घेतली काही वीज बिलाच्या बाबतीतला जो प्रश्न आहे, काही जागेच्या बाबतीतला जो प्रश्न आहे तो अधिवेशन संपल्यानंतर पुढच्या समवेत.
बोलून बैठक घेणार आहे. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही त्यासाठी तुमची तब्येत ही अतिशय आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे, ती तब्येत तुम्ही सांभाळली पाहिजे. आणि माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी जे उपोषण मागं घेतलेलं आहे, ते आंदोलन जे मागं घेतलेलं आहे त्याचा पश्चाताप त्यांना होणार नाही, हे पालकमंत्री या नात्यानं मी त्यांना शब्द देतो. आणि ज्या पद्धतीनं गोमातेची ते सेवा करतायत, गोमातेसाठी काम करतायत, त्या कामामध्ये अजून चांगलं काही सरकारला करता येईल का किंवा सरकारला पाठिंबा देता येईल का, तर सरकारचा निधी उपलब्ध करून देता येईल का, ही देखील चर्चा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी करेन, एकनाथ शिंदे साहेबांशी करेन, दादांशी करेन. आणि गोमातेचं संरक्षण हेच आमचं ब्रीद आहे हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं असल्यामुळं त्यांच्या प्रत्येक चांगल्या कामामध्ये सरकार त्यांच्यासोबत आहे.
तर पुढची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यातील ग्रामीण भागात विशेषतः डोंगराळ भागात सध्या वणवा लागण्याच्या घटना सातत्याने आणि वारंवार घडत आहेत. परिणामी जंगलातील छोट्या मोठ्या वृक्षांपाठोपाठ शेतकऱ्यांनी गोळा केलेल्या फौज पाट्याला देखील झळ बसते आणि शेतकरी त्यामुळे चिंतेच्या सावटाखाली आहे. गेल्या तीन महिन्यात जंगलमय भागात लागलेल्या दहा भीषण वणव्यात जनसंपदेची राख रांगोळी झाली आहे. आगीत दोन घरांसह तीन गोठे आणि चार दुकाने भस्मसात झाली. ट्रकसह टेम्पोला देखील आग लागल्याची नोंद आहे. वणव्याच्या रौद्ररूपाने माळरानावरील जंगली झाडांबरोबरच परिसरातील साग, जांभूळ, काजू, आंबा यासारखी झाडे देखील बेचिराख होत आहेत आणि त्यामुळे अवघी वनसंपदाच नष्ट होत चालली आहे. याशिवाय वणवा रौद्ररूप धारण करत घरापर्यंत पोहोचत असल्याने ग्रामस्थांचा जीव देखील टांगणीवर आहे. अशा बिकट परिस्थितीत नगर परिषदेच्या अग्निशमन केंद्रास कळवल्यानंतर केंद्रातील कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचून वणवे विझवण्यासाठी जबाबदारी नेटाने निभावतायत. एकवीस मार्च रोजीच्या रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास देखील खेड तालुक्यातील बहिरवली मार्गावरती रजवेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वणवा लागल्याची घटना घडली. यामध्ये ही आग मोबाईल टॉवरकडे आणि एका घराकडे येत होती. मात्र प्रसंगावधान राखत खेड नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवली आणि मोठा अनर्थ टळला. यामध्ये खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहन चालक गजानन जाधव यांनी धाव घेत आग आटोक्यात आणली. रत्नागिरी जिल्ह्यातील महसूल हद्दीमधील शासनाच्या सर्व खात्यांमधील कार्यालयांकरता शासनाने जाहीर केलेल्या सार्वजनिक सुट्ट्यांव्यतिरिक्त तीन सार्वजनिक सुट्ट्या जाहीर करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले आहेत. त्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकाऱ्यांनी सन दोन हजार पंचवीस या वर्षासाठी नारळी पौर्णिमा सणानिमित्त शुक्रवारी आठ ऑगस्ट रोजी, ज्येष्ठ गौरी विसर्जनासाठी मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी आणि नरक चतुर्दशीसाठी म्हणजेच अभ्यंग स्नानाच्या दिवशी सोमवारी वीस ऑक्टोबर या दिवशी अशा तीन सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत आणि याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी प्रसिद्धीस देखील दिली आहे.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड नगर परिषदेने थकीत पाणीपट्टी धारकांविरोधात पुन्हा कारवाईची मोहीम तीव्र केली आहे. गेल्या दोन दिवसात आठ थकीत पाणीपट्टी धारकांच्या नळ जोडण्या तोडल्या. सातत्याने सूचना आणि नोटिसा बजावून देखील त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या थकीतदारांचा पाणीपुरवठा खंडित करण्याची मोहीम हाती घेण्यात आल्याने थकीतदारांचे धाबे दणाणले. मुख्याधिकारी महादेव रोडगे, प्रशासन अधिकारी प्रमोद ठसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर प्रशासनाने जानेवारी महिन्यात थकीत पाणीपट्टी धारकांना दणका देण्यास सुरुवात केली होती. सत्तरहून अधिक जणांचा पाणीपुरवठा यावेळेस या मोहिमेत खंडित करण्याची कारवाई केल्यानंतर सर्व थकीतदारांनी पाणीपट्टी भरणा केल्यानंतर त्यांचा खंडित पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात आला होता. गेल्या काही दिवसापासून आता या कारवाईची मोहीम तुर्तास थंडावली होती, मात्र आता पुन्हा तिला वेग आलाय. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या आमदार निधीतून खेड, चिपळूण, गुहागर, दापोली आणि मंडणगड या तालुक्यातील माध्यमिक आणि जिल्हा परिषद शाळांना डिजिटल साहित्याचे संगणक, प्रोजेक्टर, ई लर्निंग वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रम हा लोटे येथील हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आला होता. हायस्कूलचे मुख्याध्यापक बसवंत आणि लोखंडे यांनी कार्यक्रमाचं व्यवस्थापन उत्तमरित्या केलं. या कार्यक्रमाला गुहागर, दापोली, मंडणगड, चिपळूण, खेड येथील शाळांचे प्रतिनिधी हजर होते. तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, भाजपाचे ज्येष्ठ नेते संजय बुटाला, ज्येष्ठ नेते राजू रेड्डी, निलेश सुर्वे, तालुका अध्यक्ष गुहागर आप्पा मोरे, तालुका अध्यक्ष मंडणगड आणि पदाधिकारी वैजेश सागवेकर, रोहन राठोड, संजय विचारे, सुयोग बेडेकर आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. सतरा डिसेंबर रोजी विज्ञान ऑलिम्पियाड फाउंडेशन मार्फत घेण्यात आलेल्या इंटरनॅशनल हिंदी ऑलिम्पियाड या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सहा विद्यार्थ्यांनी सुवर्ण पदक पटकावून घवघवीत यश संपादित केलंय. शालेय विद्यार्थ्यांसाठी हिंदी विषयावरती आधारित दरवर्षी इंटरनॅशनल हिंदी ऑलिम्पियाड ही परीक्षा घेतली जाते. या परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून विद्यार्थी प्रविष्ट होतात. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत प्रविष्ट होऊन जिद्द आणि चिकाटीच्या बळावरती अभ्यासाची उत्तम तयारी करून सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. इंटरनॅशनल हिंदी ऑलिम्पियाड या परीक्षेतील सुवर्ण पदक प्राप्त विद्यार्थ्यांमध्ये चौथीतील आहाना बुटाला, हिबा खान, समर्थ खपडेकर, पाचवीतील श्रवण कासार, सहावीतील अवनी मराठे आणि सातवीतील आराध्य मेहता या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य सुवर्ण पदक प्राप्त केलंय. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या यशामुळे त्यांच्यावरती आता सर्व स्तरावरून कौतुकाचा वर्षाव होतोय.
व्हिजन प्रभाग खेड परिवारातर्फे रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये एकवीस मार्च रोजी मुकादम हायस्कूल येथील हजमानी फाउंडेशनच्या सभागृहामध्ये खेड तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी बाईत यांच्या प्रमुख उपस्थितीत इफ्तार स्नेहसंध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं नियोजन व्हिजन प्रभाग खेडमधील मराठी माध्यमाच्या शाळेतील शिक्षक, शिक्षिका, केंद्रप्रमुख, गुणवत्ता शिक्षक कक्ष यांच्या वतीने खेड तालुक्यातील उर्दू माध्यमाचे सर्व शिक्षक, अधिकारी आणि त्यांच्या परिवारासह त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात उर्दू शिक्षक, शिक्षिका यांना बाईत सरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच छोटे रोजेदार यांचं देखील कौतुक करण्यात आलं, त्यांना देखील भेटवस्तू देण्यात आल्या. सदर कार्यक्रमासंबंधी मार्गदर्शन करताना गटशिक्षणाधिकारी बाईत यांनी सामाजिक बांधिलकी, प्रेम, स्नेह वृद्धिंगत व्हावं या भावनेने सदरचा कार्यक्रम घेण्यात आला असं सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला गटशिक्षणाधिकारी बाईत तसेच मुकादम हायस्कूलचे मुख्याध्यापक डांगे, रिफाई तसेच उर्दू संघटनेचे अध्यक्ष अखलाक परकार, खालिद परकार, अब्दुल्ला वावघरकर, इरफान पेटकर, अय्याज मुजावर, सईद खालिद तसेच गुणवत्ता कक्ष सुकिवली खेड, दस्तुरी, फुरुस आणि मुरडे या केंद्रातील सर्व शिक्षक, केंद्रप्रमुख चौरे, भोसले आणि सुर्वे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल मोरे यांनी केलं तर आभार प्रदर्शन मगदूम यांनी केलं. रोटरी क्लब खेड यांच्या माध्यमातून तसेच खेड शहरातील काही दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने आता देवणा रोड आणि बहिरवली रोडच्या जंक्शन या ठिकाणी रोटरी निवारा शेड हात बांधण्याचं हाती घेण्यात आलंय. तरी सदर रस्त्यावरती शाळेची मुले, पुढे असणाऱ्या खाडीपट्ट्यातील अनेक नागरिक बसची वाट बघत इथं उभे असतात. शिवाय शहरातील अनेक नागरिक मॉर्निंग वॉकसाठी देखील या रस्त्यावर येत असतात. त्यामुळे या सर्व नागरिकांच्या सोयीकरता रोटरी क्लब तर्फे रोटरी निवारा शेड उभारण्यात येणार आहे आणि या शेडचं भूमिपूजन आज बावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता संजय मोदी, मिनार चिखले, खारीगावचे सरपंच राजेश पालकर, रोटरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, रोटरी क्लबचे अध्यक्ष आदित्य गांधी, रोटरी क्लबचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत पार पडला. लवकरच या शेडचं काम पूर्ण होईल आणि सर्वांना याचा लाभ घेता येईल असं यावेळेस सांगण्यात आलंय. या बातमीनंतर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.